तुझ्या प्रेमाला, त्या तुझ्या विश्वासाला, त्या तुझ्या विश्वासाला मी कधीच विसरणार नाही. त्या तुझ्या प्रेमाला, त्या तुझ्या विश्वासाला, त्या तुझ्या त्रासाला मी कधीच विसरणार नाही. जरी तुझ्यापासून दूर झालो तर तुझी रक्षा केल्याशिवाय मी कुठंच जाणार नाही, कधीच पुढे जाणार नाही.
प्राधिकरण मधील ज्ञान प्रबोधिनी शाळेच्या विद्यार्थ्यांनी nigadi सेक्टर नंबर 22 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत राहुल नगर या ठिकाणी साजरा केला रक्षाबंधनाचा सण.
नमस्कार, मी नगरसेवक तानाजी भाऊ पारे. आमच्या गेली 1997 सालापासून मी ह्या परिसराचा नगरसेवक म्हणून काम करतोय. आज प्रथमतः मला यावेळेस फार बरं वाटलं, आनंद वाटला की आपल्या ज्ञान प्रबोधिनी शाळेचे शिक्षक प्रमोद सर आणि समाधान सर आणि योगिनी मॅडम यांनी त्यांच्या परिसरातल्या त्या ज्ञानप्रबोधिनीचे जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांना घेऊन या परिसरामध्ये असणारे आमच्या गोरगरीब कुटुंबामध्ये राहणारे जे मुलं आहेत, मुलं मुली, त्यांना राखी बांधून एक रक्षाबंधन सण साजरा करायचा, भारतीय एकात्मतेचा संदेश हा सगळीकडे पोहोचला पाहिजे ह्या हेतूने जो काय उपक्रम राबवला, त्या उपक्रमामध्ये आमच्या गवळीताई असतील, आमच्या मंदाताई जाधव असतील, आमच्या परिसरातल्या सर्व महिला भगिनी, आमचे सुलतानभाई असतील, राहुल भाऊ असतील, आमचे सलीम अत्तार आहेत, बसवराज नाटेकर आहे, आमचे सर्वच परिसरातले नागरिक, मुस्लिम समाज असेल, सर्व धर्मीय असे विद्या मुलं आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनीच्या मुली यांनी आम्हाला या परिसरामध्ये राख्या बांधून एक आम्हाला बी त्या परिसरातले एक माझी बहीण त्या प्राधिकरणाच्या भागामध्ये राहते त्याची आम्हाला देखील जाणीव करून दिलेली आहे. आणि आमच्या येथील मुलांना सुद्धा आज चर्चा करत असताना मुलांना सुद्धा वाटलं की या माझ्या सुद्धा बहिणी आज त्या शाळेमध्ये त्या परिसरामध्ये राहत आहेत. इथे एक लहान मुलाच्या बोलता बोलता ऐकल्यानंतर मला सुद्धा बरं वाटलं. आता मुलीने सांगितलं की त्या भागात राहणारी मुली जर ह्या भागामध्ये जर येऊन कधी बिंदासमध्ये फिरली तर तिला वाटेल की माझा भाऊ ह्या झोपडपट्टी स्लम भागामध्ये राहतोय.
याचा एक हाच संदेश पूर्ण भारताला, देशाला जावा आणि ह्यातूनच आपल्या जे काय आता राज्यामध्ये जे काही घटना घडतायत ह्या घटना नाहीशा होतील की छेडछाडीचे प्रमाण जे वाढलेले आहेत ते प्रमाण देखील वाढतील, मिटतील. ह्या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी ज्ञानप्रबोधिनीच्या सर्व शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो आणि रक्षाबंधन सर्वांना त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी खूप आनंद असं आज असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचा आज सण साजरा करत असताना या छोट्या छोट्या माझ्या सर्व बहिणी, छोट्या मोठ्या सगळ्या बहिणींनी आज हाताला राखी बांधून अत्यंत हृदय फुलून आलेलं आहे. आणि एक असंच प्रेम या ठिकाणी आपण नेहमी आपण असंच प्रेम एक दुसऱ्याला दिलं पाहिजे आणि गोडी गुलाबीने राहून आपण अनेक धर्म जातीचे लोक असून कधीच आपल्यामध्ये अशी दुमत कधीच झाली नाहीत आणि आपण खूपच म्हणून अत्यंत आज भरून आल्यासारखं वाटतं. आणि आज जो राखीचा त्योहार आहे, आज राखीचा जो सण आहे तो अतिशय उत्तम सण आहे. आणि मी म्हटलंय की त्या तुझ्या प्रेमाला, त्या तुझ्या विश्वासाला, त्या तुझ्या विश्वासाला मी कधीच विसरणार नाही. त्या तुझ्या प्रेमाला, त्या तुझ्या विश्वासाला, त्या तुझ्या त्रासाला मी कधीच विसरणार नाही. जरी तुझ्यापासून दूर झालो तर तुझी रक्षा केल्याशिवाय मी कुठंच जाणार नाही, कधीच पुढे जाणार नाही. बस या ठिकाणी एवढंच बोलतो आणि धन्यवाद.
खूप आनंद झाले मला, म्हणजे असं बघून कार्यक्रम. मी काय जास्त फिरत नाही आता, पण मला हे कार्यक्रम बघून खूप माझं असं दुःख हे झालेलं आहे. काय काय बोलायचं आणि काय नाही मला काय कळायला. खूप आनंद झालेला आहे.
नमस्कार, मी स्वर्धा जितेंद्र जोशी. आम्ही आमच्या ज्ञान प्रबोधिनी शाळेतर्फे आमचा वर्गाचा संकल्प होता की बहुजन वस्तीमध्ये जाऊन रक्षाबंधन तिथल्या लोकांसोबत साजरा करायचा. तर आमचं या वर्षाचं नाव आहे की कुटुंब संस्कृती संवर्धन वर्ष. तर कुटुंब संस्कृती संवर्धन म्हणजे शालेय वयातल्या मुलांच्या मते की कुटुंब म्हणजे फक्त आई वडील भाऊ बहिणी एवढंच असतं. तर कुटुंब म्हणजे एवढंच नसून तर आपला जो कुटुंब आहे तर कुटुंबाच्या बाहेर सुद्धा अनेक कुटुंब असतात, जो समाजाचा भाग असतो. तर ते समाज सुद्धा आपल्याच कुटुंबाचा एक भाग आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही या सर्वांसोबत रक्षाबंधन साजरा करतो. आता इथे अनेक जण माझे भाऊ झालेले आहेत, आमच्या सगळ्यांचेच भाऊ झालेले आहेत. तर इथं या विशेषतः इथं बाहेर कुठं फिरताना आणि विशेषतः या जागेमध्ये फिरताना एक आनंदाची गोष्ट आम्हाला नक्कीच आठवेल की इथं सुद्धा आमचं एक कुटुंब आहे आणि आमचा एक भाऊ इथं आहे की हा एक स्नेहाचा धागा आम्ही बांधलेला आहे. आणि मग समाज वसुधैव कुटुंबकम हे जे मूल्य आहे की सारा समाज माझं कुटुंब आहे. आणि जसं आपण प्रतिज्ञेत म्हणतो की सारे भारतीय माझे बांधव आहेत.